नमस्कार. राज्यातील विधानसभेच्या निवडणुका आता अगदी जवळ येऊन ठेपलेल्या आहेत, त्यामुळं लगबग सुरू झाली आहे. लोकसभेच्या निकालामुळं महायुतीची झोप आधीच उडालेली आहे. महाविकास आघाडी मात्र प्रचंड उत्साहात आहे. महायुतीच्या सरकारनं लोकप्रिय घोषणा आणून जनतेला आता भुलवण्याचं काम सुरू केलेलं आहे, पण तरीही जनता आपल्या मतावर ठाम दिसत आहे. या योजनेचा थोडाफार फरक पडणार असला तरी हा प्रयत्न फारसा यशस्वी होताना दिसत नाही. अहो, जनतेच्या मनात काय चाललं आहे हे जर जाणून घ्यायचं ना, तर हे रस्त्यावरून फिरताना आणि सोशल मीडिया धुंडाळताना सहज लक्षात येऊन जातं. लोकसभेच्या निकालानंतरही हे सगळं समोर आलेलं आहे. आता विधानसभेचे सर्वे देखील समोर येत आहेत. सगळेच सर्वे एकाच बाजूला झुकताना दिसत आहेत. अर्थात अशा सर्वेवर कोणी किती विश्वास ठेवायचा, ठेवायचं की न ठेवायचा, हा ज्याचा त्याचा विषय आहे, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आम्ही कुठलाही दावा करू शकत नाही, करीतही नाही, पण जे आकडे समोर आलेले आहेत ते मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे एवढंच. या नव्या सर्वेनुसार लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात विधानसभेतही महाविकास आघाडीला एकशे पासष्ट जागा मिळणार आहेत, तर सत्ताधारी महायुतीला मुंबई, कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात आपले स्थान टिकवता येणार असल्याचं एका सर्वेतून स्पष्ट झालं आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा जिंकल्या आहेत. त्यावेळी देखील अनेक सर्वे तशी दिशा दाखवली होती, आता तीच दिशा हे सर्वे दाखवू लागले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या सुमारे तीन महिन्यापूर्वी विरोधातील महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी केलेल्या सर्वेक्षणात हे आकडे पुढे आलेले आहेत. त्यानुसार लोकसभेत जसं यश मिळवलं महाविकास आघाडीनं, तीच सरासरी विधानसभेत देखील राखू असा विश्वास आघाडीतील नेते व्यक्त करीत आहेत. आघाडीच्या नेत्यांना एकशे अठ्ठ्याऐंशी जागांचा विश्वास आहे, पण तरीही कमीत कमी एकशे पासष्ट जागा तर नक्कीच जिंकू असा दावा करण्यात आलेला आहे. लोकसभेतील यशाची पुनरावृत्ती करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांनी आता कंबर कसलेले आहे. राज्याच्या विविध भागात महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण आहे. अगदी मराठवाड्यातही अनुकूल असून तिथं काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाला चांगला पाठिंबा आहे, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी पोषक वातावरण आहे. मुंबईतही भाजप आणि शिवसेनेसमोर महाविकास आघाडीचं मोठं आव्हान उभं असणार आहे. उत्तर महाराष्ट्रात लोकसभेच्या जागा जिंकल्या असल्या तरी तिथं मात्र काँग्रेस अजूनही कमकुवत दिसत आहे. त्यामुळं उत्तर महाराष्ट्रात अस्तित्व टिकवण्यासाठी काँग्रेस पुढं मोठं आव्हान असणार आहे.
सध्याच्या परिस्थितीत महाविकास आघाडी एकशे पासष्ट जागा सहज जिंकून जाईल असा आघाडीचा दावा आहे. महायुतीला यावेळी विजयासाठी झुंजावं लागणार आहे, प्रचंड कष्ट घ्यावे लागणार आहेत, तरी त्यांच्या हाती काही पडेल न पडेल हे येणारा काळ ठरवेल. अहो, मागील काळात जे काही राजकारण झालं ना त्याचा मोठा फटका लोकसभेत महायुतीला बसलेला आहे. विधानसभेतही वेगळं काही होण्याची शक्यताच नाही. अहो, हे घाणेरडं राजकारण लोक विसरलेले नाहीत. हा सगळा प्रकार महाराष्ट्राला आवडलेला नाही. मागील काळात फोडाफोडीच्या राजकारणासाठी सगळा वेळ घालवण्यात आला. अहो, जनतेसाठी महाराष्ट्रासाठी काही करायला कोणाला वेळच मिळाला नाही. नव्हे, जनतेसाठी काही करायचं असतं हेच ही मंडळी विसरून गेली. पण जनतेनं मात्र हे सगळं लक्षात ठेवलं आहे. आता निवडणुकीत त्यांच्याकडून म्हणजे जनतेकडून या मंडळींचा करेक्ट कार्यक्रम नाही झाला तरच नवल म्हणावं लागेल. मित्रांनो, तुम्ही सहमत आहात का? कमेंट करून जरूर कळवा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.